आणि आज अकोले शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये हनुमान जयंती, त्यामुळं सर्वांना, सर्व जे या देशभक्तांना, सर्व श्रीराम प्रेमींना आणि बजरंगींना मनापासून मनापासून आजच्या हनुमान जयंतीच्या शुभेच्छा देतो. हा बजरंग तुमच्या आयुष्यात ताकद देवो, हा बजरंग त्या देशाला महासत्ता बनवो, यासाठी आम्ही सगळे अकोलेकर प्रार्थना करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज श्री हनुमान जन्मोत्सव हे संपूर्ण रामायणामध्ये ज्या हनुमानामध्ये एवढी शक्ती होती तरी ते एवढे विनम्र होते. आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून जी संघटना ज्या बजरंग बलीच्या नावाने आहे त्यांचा जन्मोत्सव करणं हे कर्तव्य आहे आपलं. आणि हनुमानाची शक्ती ही सर्व जगाला आणि सर्व धर्माला समजावी आणि संपूर्ण भारतामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या उत्साहात हा उत्सव साजरा होतो. तरी सर्व बजरंगींनी हा उत्साह अकोल्यामध्ये पहिल्यांदा एवढी भव्य मिरवणूक बजरंग विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून आपण काढली. या मिरवणुकीमध्ये माता भगिनी सुद्धा आनंदाने सहभागी झाल्या. आणि अकोल्यामध्ये याच्या आधी नाड्याने हनुमानाचा रथ ओढण्याची प्रथा याच्या आधी कधी झाली नाही. ही प्रथा ह्या वर्षीपासून आपण सुरू केली. तरी मी सर्व सकल हिंदू समाजाला आणि सर्व गावकऱ्यांना विनंती करेल त्या पुढच्या वर्षी सर्वांनी या उत्सवामध्ये तन मन धनाने यावं आणि हा आपला हनुमान जन्म उत्सव सगळ्यांनी आनंदाने साजरा करावा ही सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.
आज प्रभू श्रीरामाचे परम भक्त पवनसुत हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने आज येथे अकोले तालुक्यात मोठ्या जल्लोषात शोभायात्रा आम्ही बजरंग दल विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्याचप्रमाणे सर्व बजरंगींच्या संकल्पनेतून आम्ही हनुमान रथाची यावर्षी सुरुवात केली आहे. पहिलंच वर्ष या हनुमान रथाचे आहे. इथून पुढे विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून दरवर्षी आम्ही मोठ्या प्रमाणावर हनुमान रथाची शोभायात्रा इथून पुढे दरवर्षी काढणार आहोत. तरी सर्व हिंदू बांधवांना मी आवाहन करेल, त्यांना विनंती करेल की पुढच्या वर्षी जास्तीत जास्त प्रमाणात सर्व हिंदूंनी या शोभायात्रेसाठी, हनुमान रथासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात या शोभायात्रेची शोभा वाढवावी. जय श्रीराम.
जय श्रीराम. आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून मोठ्या उत्सवात आज हनुमान जयंती साजरी झाली व सर्व हिंदू बांधवांना हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राम भक्त हनुमानांचा.